लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकाला अन्न, वस्त्र, निवारा तसेच आरोग्य, शिक्षण मिळण्याचा मूलभूत हक्क आहे आणि या सोयीसुविधा मिळवण्यासाठी आपण आपल्या मतदानाचा हक्क बजावून लोकप्रतिनिधी प्रशासनावर पाठवतो. मात्र सिन्नर शहरातील मध्यवर्ती भागातील विनरनगर येथील नागरिक प्रशासनाचा सर्व कर वेळेवर भरून देखील गेल्या दहा बारा वर्षांपासून लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे मूलभूत सुविधांपासून वंचितच आहे. त्यामुळे येथील नागरिकांचा प्रशासनाविरोधातील रोष सोमवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी बघावयास मिळाला. शहरातील अत्यंत मध्यवर्ती भाग असणारे विनरनगर हे गेल्या दहा बारा वर्षांपासून मूलभूत सोयी सुविधांपासून वंचित असून या भागातील रस्ते, बंदिस्त गटारी आदी समस्या प्रत्येक वर्षी पावसाळ्यात गंभीर रूप धारण करत आहे. वारंवार या भागातील लोकप्रतिनिधींकडे याबाबत तक्रार करूनही या समस्येकडे संबंधितांनी दुर्लक्षच केले आहे. मात्र निवडणुका लागल्या की येथील मूलभूत सुविधांची समस्या तात्काळ सोडवू असे आश्वासन वारंवार मिळत असल्याची तक्रार येथील नागरिकांकडून होत आहे. त्या संदर्भात सिन्नर नगर परिषद प्रशासनास देखील वारंवार निवेदने देऊनही येथील समस्या जैसे थे आहे. नियमित करदात्यांना सोयी सुविधा उपलब्ध होत नसतील तर या लोकशाही प्रणालीचा उपयोग तरी काय, असा प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. नगर परिषदेच्या कर्मचारी देखील गेल्या दहा वर्षांपासून या समस्येकडे दुर्लक्ष करीत असल्याने येथील नागरिकांनी सोमवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी आपल्या समस्या घेऊन थेट सिन्नर नगर परिषद कार्यालय गाठले व यापुढे अशा खड्डेमय रस्त्यांमुळे कुणालाही दुखापत झाली अथवा काही अपघात घडला तर या अपघातग्रस्त व्यक्तीला नगर परिषद कार्यालयात घेऊन येऊ असा इशारा यावेळी नागरिकांनी दिला. येत्या पंधरा दिवसात या भागातील मूलभूत सुविधांची समस्या न सुटल्यास सोळा ऑगस्ट रोजी सिन्नर नगर परिषद कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. एस सी एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
उपस्थित सर्व विनरनगरचे वासीय, आज मुख्याधिकारी साहेबांक निवेदन घेऊन आलेलो आहे आमच्या स्थानिक मागण्यांसाठी. आमच्या एक क्षुल्लक मागण्या आहे. पहिली मागणी अशी आहे का रस्ता मजबूतीकरण, अंतर्गत गटारी आणि तो जो आमच्या विनरनगरच्या एंट्रीमधला जो भाग आहे, जो बाजार आहे, तो बाजार तो हटवायचा आहे. म्हणजे ते आम्हाला एंट्री ना क्लिअर करायची आहे तिथली. या आमच्या तीन प्रथम मागण्या आहे. आम्ही तेरा वर्षा मागील तेरा वर्षापासून या प्रत्येक रहिवाशांनी आज पंचवीस पंचवीस तीस तीस लाखाच्या प्रॉपर्टी घेतलेल्या आहे. तिथं फ्लॅट, रो हाऊस, काही बंगले बांधलेले, एक एक कोटीच्या आज प्रॉपर्टी घेतलेल्या आहे, पण त्यांना याय जायला आज रस्ता नाही. वृद्ध लोक असतील, शाळेतली मुलं असतील, टू व्हीलर धारक असेल, त्यांना जाण्या येण्याची कुठल्या प्रकारची सुविधा नाही. तर आम्ही मागणी केलेली आहे मुख्याधिकारी साहेबांक. मुख्याधिकारी साहेबांनी आम्हाला पंधरा दिवसाचा आश्वासन दिलेलं आहे. त्याच्यानंतर जर पंधरा दिवसांनी मुख्याधिकारी साहेबांनी किंवा प्रशासनाने काही याच्यावर कारवाई केली नाही तर आम्ही स सोळाव्या दिवशी सर्व विनरनगरच्या वासियांकडून आम्ही सर्व इथं उपोषणाला बसण्याचा आमचा निर्णय झालेला आहे.
नमस्कार, कल्पना रेवगडे.
आम्ही सर्व विनर नगरवासी आज अ, साहेबांना निवेदन द्यायला आलोय. याच्या अगोदर पण वारंवार निवेदन दिलेलं आहे. तर नऊ नंबर आमचा प्रभाग आहे, तिथं वासंती देशमुख आणि सुहास गोजरे हे दोन अ, nagarsevak आहे. ज्या ज्यावेळेस होते याच्या अगोदर ते दोन nagarsevak होते, कधीही विनरनगरमध्ये त्यांनी पाय पण ठेवलेला नाही आणि कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही. अक्षरशः रस्त्याची दुरावस्था तर तेरा वर्षापासून तो रस्ता खराब आहे. मध्यंतरी एक पाच सहा वर्षापूर्वी थोडासा मुरुम टाकून दिला होता. आता जैशी ते अवस्था आहे, त्या रस्त्यावरून जाणं येणं मुश्किल झालेलं आहे. लहान लहान मुलांचे अ, अ, स्कूलचे ड्रेस अक्षरशः खराब होऊन जाता, मुलं रडता, शाळेत जाताना रडता आणि घरी येताना सुद्धा रस्त्याने व्यवस्थित येता येत नाही. वयस्कर वयस्कर व्यक्तीला तर चालताच येत नाही, पायी चालता येत नाही, गाडीवरही चालता म्हणजे गाडी पण चालवता येत नाही. अपघात होतात त्या एवढ्या छोट्याशा रस्त्यामध्ये. आणि एकदम शहरात शहरालगतचा भाग आहे विनरनगर, म्हणजे एक शहर शहरातला गावातलाच भाग असताना त्याच्याकडे एवढं दुर्लक्ष आहे. तर आम्ही प्रशासनाकडे आमची एकच मागणी आहे, त्या विनरनगरमध्ये गटारी नाही, रस्त्याचा पण प्रॉब्लेम आहे, रस्त्याचा पण प्रॉब्लेम आहे, तो आमचा लवकरात लवकर सॉल्व्ह करावा. नाहीतर मुख्याधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय पंधरा दिवसात आम्ही मुरुम टाकून देतो, नाही टाकून दिला तर सोळाव्या दिवशी आमच्या विनरनगरमधील सर्व महिला पुरुष आम्ही सर्व आंदोलनाला बसणार आहे.
मी विनरनगरचे सर्व रहिवासी आज मुख्य अधिकारी साहेब यांना एक निवेदन देण्यासाठी इथं आलो होतो. तर आमच्या मुख्य ज्या मागण्या आहेत, तर आमच्याकडे गटार नाही येते, भूमिगत गटार नाही आहे आणि रस्ता नाही आहे. रस्ता नसल्यामुळे आमच्याकडे खूप अपघात होतात आणि त्यामुळे आम्हाला त्या रस्त्याने चालणं सुद्धा अवघड झालेलं आहे. गेल्या तेरा वर्षापासून आम्ही नगरपालिकेत येतो आणि निवेदनच देतो, फक्त बाकी याच्या व्यतिरिक्त काहीच झालेलं नाही. आमच्या अगोदर इथं तीन बॉडी झालेले, पहिली माणिकराव साहेबांची झाली, त्यानंतर वाजे साहेब आले, त्यानंतर परत हा तर माणिकराव आले, परत वाजे साहेब आले. या कार्यकाळात कुठेही आमच्याकडे रस्त्याचे कामं झालेले नाही. आम्ही कमीत कमी पन्नास वेळा इथं नगरपालिकेत आलो, निवेदन दिले, फक्त आमच्याकडून निवेदन घेतले आणि ते परस्पर एक कचरा म्हणून त्यांनी फेकून दिले. या व्यतिरिक्त त्याच्यावर कुठली कारवाई झालेली नाही. प्रभू रामचंद्राला फक्त बाराच वर्ष वनवास होता. आमच्या विनरनगरवासी यांना कमीत कमी तेरा वर्ष झाले. आम्ही तेरा वर्षापासून वनवास भोगत आहोत, पण आमच्याकडे कोणाचंही लक्ष नाही. सिन्नर शहरामध्ये फक्त विकास झाला विकास झाला म्हणतात, कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाहीये. आणि फक्त नावाला फक्त प्रत्येक पुढारी म्हणतो आम्ही खूप कामं केले खूप कामे केले, पण कुठल्याही प्रकारचं विनरनगरमध्ये काम झालेलं नाहीये. जर विकास झाला असता तर विनरनगरमध्ये कोणी यावं, फक्त पायी चालून दाखावं, फक्त पायी चालून दाखावं, आम्ही त्यांना काही बक्षीस देऊ. कुठल्याही प्रकारे तिथं रस्त्यावर चालता येत नाही, काहीच नाही, काहीच नाही. लहान मुलांचे सुद्धा त्यांना चालता येत नाही आणि ते सुद्धा अपघात होतात. मोटरसायकलवर तर दोन तीन वेळा अपघात झालेले आहे. त्यामुळे आमचं एवढंच मागणं आहे की विनरनगरमध्ये प्रशासक असो किंवा कोणी असो त्यांनी लक्ष द्यावं आणि आमचे रस्ते, भूमिगत गटारे यांचं काम व्यवस्थित पार पडावं, एवढीच आमची अपेक्षा आहे.
भविष्यात आम्ही आंदोलन.
आम्ही आंदोलन करू अथवा उपोषणाला बसू किंवा रास्ता रोको करू, कुठलाही मार्ग आम्ही निवडू.